चला प्रेझेंटी घेऊया. Roll number one. Yes sir. काल का आला नाही शाळेला? आजी वारली. आजी वारलेली? मग मला स्नॅप का नाही टाकलास? Roll number two.
Yes sir.
Fees कधी भरतोय शाळेची?
घरात सगळ्यांच्या किडण्या विकल्या आहेत, तरी पण थोडे पैसे कमी पडत आहेत. लाडक्या भावाचा हप्ता आला की देतो.
सर, विवेक शाळेत पुस्तक घेऊन आलाय.
नाही नाही नाही.
विवेक, स्टँड अप. तू शाळेत आहेस, घरात नाही. शाळेत पुस्तक घेऊन येतोस. मोबाईल कुठे आहे?
विसरलो आज.
Nonsense. Roll number three.
Yes sir.
Sweety, तुझ्या कंप्लेंट खूप आल्यात माझ्याजवळ.
काय सर, मी काय केलं?
तू विवेकला फॉलो बॅक नाही दिलंस.
सर, तो माझ्या टिफिन मधला अमेरिकन चॉप्सी हिसकावून घेत होता, म्हणून मी त्याला फॉलो बॅक नाही दिलं.
का रे विवेक?
मी टिफिन नव्हता आणलेला.
बाळा, टिफिन नाही आणला मग आपल्या शाळेमध्ये पोषण आहार म्हणून पिझ्झा भेटतो ना, तो खायचा. टिफिन का नाही घेऊन आला?
मम्मीने youtube व्हिडिओ बनवण्यामध्ये बिझी होती, त्यामुळे टिफिन नाही आणला.